SL 9च्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मला 2 दिवसापूर्वी जो महाराष्ट्र माझा न्यूज आणि महाराष्ट्र माझा गौरव गुणगौरव पुरस्कार हा 2024 या सालाचा पुरस्कार आपल्या येवला तालुक्यातील SL 9 news आणि SL 9 न्यूजचे मुख्य संपादक शरदराव लोहकरे पाटील यांना हा पुरस्कार प्राप्त झाला. आणि हा पुरस्कार प्राप्त होत असताना सोशल मीडियावरती अनेक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी, स्वतः SL 9च्या सर्व काही प्रेक्षकांनी आणि माझ्या तरुण मित्रमंडळांनी मला जो पुरस्कार मिळाला, माझ्या चॅनलला जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल माझे मनापासून स्वागत केले आणि राजकीय क्षेत्रातील, नोकरदार क्षेत्रातील, व्यवसायदार क्षेत्रातील अशा मान्यवरांनी मला स्वतः फोन करून एक मोठ्या मनाने शुभेच्छा दिल्या की हा पुरस्कार खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर हा पुरस्कार SL 9चा नाहीच आहे. मी आज या ठिकाणी स्पष्ट करतो, हा जो पुरस्कार आहे हा SL 9चा नाहीच आहे. हा माझ्या सर्व माझ्यावरती अत्यंत विश्वास ठेवणारे, माझ्या चॅनलवरती प्रेम करणारे आणि चॅनलला एक भक्कम पाया उभा करून देणाऱ्या या सर्व प्रेक्षकांचा हा पुरस्कार एक खऱ्या अर्थाने हा मी आज हा पुरस्कार मी माझ्याकडे स्वतः न बाळगता मी हा पुरस्कार माझ्या सर्व प्रेक्षकांकरता हा आपल्याला अर्पण करत आहे. मी काम करतो, पण मी एक समाजामध्ये माझं काहीतरी देणेदारी लागते. मी समाजामध्ये जो माझा चॅनल खोललेला आहे आणि तो चॅनलच्या माध्यमातून जो आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो तो सर्वसामान्याचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो. ज्या ठिकाणी विकास कामाला कुठेतरी अडथळा येत असेल त्या विकास कामाची उठाव करण्यासाठी माझा चॅनल काम करतो. ज्या गोरगरिबांना न्याय मिळत नसेल त्या ठिकाणी त्या गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी माझा चॅनल काम करतो. म्हणून हे माझं यश नाहीये, हे तुमच्या सर्वांचं यश आहे. म्हणून आपण मला अनेक मान्यवरांनी जे माझा मान सन्मान वाढवला आणि खास करून महाराष्ट्र माझा ह्या न्यूजच्या वतीने मी यांच्याही मनापासून यांच्याही आभार मानतो की यांनी महाराष्ट्र गुणगौरव हा पुरस्कार मला प्राप्त करून दिला, त्याबद्दल मी त्यांच्याही आभार मान्य करतो. ज्यांनी मला पुरस्कार दिला अशा वालवणकर मॅडम, मी यांचाही या ठिकाणी मनपूर्वक त्यांचाही आभार मानतो. मित्रांनो, आपण जो मला सोशल मीडियावरती हजारोच्या संख्येने मला मेसेज आलेले आहेत की आज मी आपल्याला सांगू शकत नाही की किती मेसेज आलेले आहेत, काय आलेले आहेत, पण हजारोच्या संख्येने मला मेसेज आलेले आहेत. अनेक माझ्या कार्यकर्त्यांनी, अनेक माझ्या मित्र कंपनीने, अनेक राजकीय क्षेत्रातील लोकांनी मला फोन करून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.